नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जिथे सिनेमा आणि टेक्नॉलॉजी यांची एक अनपेक्षित भेट झाली आहे.
अच्छा, कोणत्या सिनेमाबद्दल?
तुम्हाला 2013चा Raanjhanaa आठवतोय ना? धनुष आणि सोनम कपूर होते त्यात.
हो, आठवतोय. तो त्याच्या तीव्र प्रेमकथेसाठी आणि विशेषतः त्याच्या दुःखद शेवटासाठी खूप ओळखला जातो.
अगदी. अनेकांच्या मनात तो शेवट घर करून राहिला होता. म्हणजे नायक कुंदन आपल्या एकतर्फी प्रेमाची किंमत चुकवतो, त्याचा मृत्यू होतो शेवटी.
बरोबर. ती वेदना, ती तीव्रता प्रेक्षकांना खूप भावली होती. खरं तर तो शेवट खूप महत्वाचा होता त्या कथेसाठी.
पर आता इथेच एक मोठा ट्विस्ट आलाय. म्हणजे अलीकडेच या चित्रपटाचा जो तमिळ डब आहे Ambikapathy, तो पुन्हा प्रदर्शित झाला.
हो, ऐकलं मी त्याबद्दल.
आणि त्यात चक्क आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI वापरून शेवट बदलण्यात आलाय.
काय सांगताय? AI वापरून? म्हणजे नक्की काय केलंय?
हेच तर, हे ऐकूनच मला आश्चर्य वाटलं. मूळ कथेत जिथे कुंदन गोळी लागून मरतो, तिथे या नव्या म्हणजे AI निर्मित शेवटात तो वाचतो.
हो. अरे च्या, वाचतो. मग पुढे?
इतकंच नाही, त्याची मैत्रीण बिंदिया आणि मित्र मुरारी ते सुटकेचा निश्वास टाकतात.
ओके.
आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे असं दाखवलंय की जोया, सोनम कपूरचं पात्र, ती अखेरीस कुंदनचा स्वीकार करते.
अविश्वसनीय! म्हणजे मूळ कथेचा जो पूर्णपणे ट्रॅजिक, विचार करायला लावणारा गाभा होता, तो एकदम बदलून टाकलाय. पण मग मूळ दिग्दर्शक आनंद एल राय, त्यांची काय प्रतिक्रिया यावर? त्यांना हे माहीत होतं?
नाही, असं समजतंय की ते सुद्धा या बदलामुळे चकित झाले आहेत.
असं. मग तर हा मोठा प्रश्न आहे.
म्हणजे प्रेमाच्या कथेतून ती वेदना किंवा ती नकारात्मक बाजू वगळून फक्त सकारात्मकता दाखवणं हे कितपत योग्य आहे? यामुळे कथेचा मूळ उद्देशच बदलून जातो की काय, असा प्रश्न पडतोच.
आणि इथे तंत्रज्ञानाची भूमिका खूप महत्वाची ठरतीये. AIमुळे भविष्यात अशा प्रकारे कलाकृतींमध्ये बदल करणं कदाचित अजून सोपं होईल.
हो, ते तर आहेच.
पण मग प्रश्न उरतो की मूळ निर्मात्याच्या किंवा कलाकाराच्या अधिकारांचं काय? त्यांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांच्या मूळ दृष्टिकोनाच्या अगदी विरोधात जाऊन असे बदल करणं हे नैतिकदृष्ट्या योग्य आहे का?
हा खरंच खूप मोठा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. म्हणजे एका कलाकृतीचा शेवट ठरवण्याचा अधिकार नक्की कोणाचा? निर्मात्याचा की प्रेक्षकांच्या आवडीनिवडीनुसार किंवा अगदी वितरकांच्या सोयीनुसार तो बदलला जाऊ शकतो?
विशेषतः जेव्हा AI सारखं तंत्रज्ञान इतकं सहज उपलब्ध असेल.
बरोबर.
अगदी. ही घटना आपल्याला एका नव्या भविष्याकडे बोट दाखवती आहे असं मला वाटतं, जिथे तंत्रज्ञान आणि कला यांच्यातल्या सीमारेषा कदाचित अजून पुसट होतील.
आणि याचा परिणाम कलाकाराचा स्वातंत्र्य आणि प्रेक्षकांचा अनुभव या दोन्हीवर कसा होईल हे बघायला लागेल.